आई, आई परत आलाय तो ऑनलाईन.
ओ काय?
आपली आयडिया वर्क होतीये. तो येतोय व्हिडिओ चॅटवर.
गुड. त्याला सांग की मला तुला भेटायचंय आणि म्हणजे तसं डायरेक्टली नको सांगूस, त्याला म्हणाव की
हं. हो हो, तू तू इथे थांबू नकोस, त्याला दिसशील कॅमेऱ्यात.
ओ ओके.
हो, बरोबर आहे तुझं सानिका. तुला आधी कॉन्टॅक्ट करायला हवा होता. अगं पण जेव्हा मला कळलं की आपला व्हिडिओ अपलोड झालाय, मला वाटलं तू माझ्यावरच डाऊट घेशील.
नाही, मला खरं वाटलं आधी तसं, पण पण खरं सांगू का, मला मनातून वाटत होतं की तू नसणार हे केलं म्हणून.
Thanks. Sanika, एक मिनिट, कोणतरी आलंय बघ.
हं.
येस. पोलीस?
अरे ये क्या लाया तू? थिन क्रस्ट बोला था ना मैंने, ये तो नॉर्मल है. और इतना टाइम क्यों लगाया?
अभी कुमठेकर रोड पूरा जाम था साहब, घूम के आना पड़ा.
ठीक है ठीक है, ये लो. हाँ रखो रखो.
Thank you sir.
त्या गौतमला बोलव.
नाही, या नावाचं इथं नाही कोणी राहत.
हा इथं राहतो का?
हा गौतम कुठला? हा सागर देशमुख आहे.
ठीक आहे, त्या सागर देशमुखला बोलव.
नाही, तो इथं पेइंग गेस्ट म्हणून राहत होता. महिन्यापूर्वीच सोडून गेला तो.
हम्म. जरा आत येऊ का?
काय सांगतेस काय? तुझ्या वडिलांच्या अकाउंटमधून पन्नास लाख रुपये गेले?
मला तर काय करायचं काही सुचतच नाहीये.
हे पोलीस काय म्हणतायत? अ, त्यांना काही डाऊट आहे का कोणावर?
नाही, पोलिसांना अजून काहीच कळलं नाहीये. आत्ता तरी त्यांना कुणावर डाऊट नाहीये. हा, पण माझ्या माहितीतलंच कोणीतरी असणार असं म्हणतायत ते. काय होणार आता? काय?
हे बघ, तू शांत राहा, डिस्टर्ब होऊ नकोस.
कशी शांत राहू? मला खरंच काही कळत नाहीये काय करायचं ते.
तुझी आई म्हणते ना नेहमी, तसं म्हण,
काय म्हणते?
सगळं चांगलं होणार आहे.
हो, मला तुला भेटावंसं वाटतंय रे खूप.
भेटू ना.
आत्ता लगेच.
चालेल, भेटू. पण मला सांग, ही आयडिया तुझी आहे का तुझ्या आईची?
आई? आईचा काय संबंध इथे?
अगं संबंध नाही तर मग तिकडे कोपऱ्यात बसून काय करते ती? हॅलो आई.
त्याला कसं कळलं?